नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच नवनवीन सिरियलच्या अपडेट्स आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या एपिसोडकडे वळूयात. इकडे इंद्रा जो आहे तो विक्रांतची कॉलर पकडून विचारत असतो की विक्रांत, मला सांग की तू कुठे होता? मी तुला कॉल करत होतो पण तू तिथे नव्हतास. त्यावेळी आता विक्रांत जो आहे तो शांत उभा राहून त्याचं बोलणं ऐकत असतो आणि त्याचवेळी आता इकडे आबा देखील विक्रांतला प्रश्न विचारू लागतात की विक्रांत, अरे हे सगळं जे काही घडलं त्यावेळी तू कुठे होता? त्यावेळी विक्रांत बोलतो की आबा, मी अगोदरच इंद्राला बोललो होतो की चल आता खूप वेळ झाला आहे, ऑफिस सुटण्याची वेळ झाली आहे, आपण घरी जाऊयात. पण त्यावेळी इंद्रा आणि राणी जे आहे ते दोघेही मला बोलले की आपण काही वेळ थांबूयात, कारण राणीला काही डॉक्युमेंट्स शोधायचे होते. पण मला थोड्याच वेळाने उर्मिलाचा कॉल आला आणि तिचं डोकं खूप जाम दुखत होतं आणि त्यानंतर मला राहवलं नाही. मी म्हटलं इंद्रा आणि राणी येतील मागून, तोपर्यंत मी उर्मिलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि त्याच कारणानं मी घरी निघून आलो आणि घरी येताच मी उर्मिलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. पण मला ह्याच्याबद्दल सगळं काही माहीत नाही आहे. हे कसं घडलं, कसं झालं मला काहीच आयडिया नाही आहे. इंद्रा जो आहे तो आणखीनसुद्धा विक्रांतकडं रागाने पाहत असतो आणि इकडे इंद्राने विक्रांतची कॉलर पकडली म्हणून इथे उर्मिलाला प्रचंड इंद्राचा राग आलेला असतो, कारण त्या राणीसाठी आज इंद्राने विक्रांतची कॉलर पकडली, तेही सगळ्यांसमोर. इकडे इंद्राची आई देखील हे सगळं पाहत असते आणि तिलाही खूप राग येत असतो. इंद्राची आई जी आहे ती बोलते की इंद्रा, हे बघ, हे जे काही झाले ते फक्त राणीमुळे होते, तिच्याचमुळे तिची अशी अवस्था झालेली आहे. तर इंद्रा बोलतो की नाही आई, तिच्यामुळे नाही आहे, आज तिने माझा जीव वाचवला आहे आणि माझा जीव वाचता वाचवताना ती बेशुद्ध पडली आहे. आज मला राणीची खूप काळजी वाटते. त्यानंतर आता इथे उर्मिला जी आहे ती सगळ्यांना सांगत असते की हे पहा, यात विक्रांतची काहीही चूक नाही आहे. खरं तर मलाच हॉस्पिटलमध्ये तो घेऊन गेला होता, यात विक्रांतची काहीही चूक नाही आहे. इकडे आता विक्रांत आणि उर्मिला दोघेही जण साईडला येऊन उभं राहतात. त्यावेळी विक्रांत जो आहे तो बोलतो की या राणीमुळे आज इंद्राने माझी कॉलर पकडली, आता हिला मी सोडणार नाही. त्यावेळी आता उर्मिला जी आहे ती बोलते की काहीही झालं तरी या राणीला इथेच फिनिश करायचं. त्यानंतर विक्रांत जो आहे तो बोलतो की आता तू काळजी करू नकोस. तेवढ्या तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर इंद्राला सांगू लागतात की आत्ता पेशंट तसं बरं आहे, म्हणजे सकाळपर्यंत तिला शुद्ध यायला हवी. तर त्यावेळी इथे हे ऐकल्यानंतर सगळ्यांना खूप बरं वाटतं आणि इंद्रा जो आहे तो डॉक्टरांना thank you बोलू लागतो. तेवढ्या डॉक्टर बोलतात की हे पहा, जर पेशंट लवकरात लवकर शुद्धीवर आलं तर आपल्याला काहीच हरकत नाही आहे, म्हणजे आपल्याला आपल्या पेशंटला काहीच प्रॉब्लेम नसणार नाही आहे.
तर आता इथे डॉक्टर सांगून जातात त्यांना सकाळपर्यंत शुद्ध आली पाहिजे. त्यानंतर आता इंद्रा बोलतो की ठीक आहे. तर तेवढ्यातच मालती जी आहे ती बोलते की चला आता राणी बरी आहे म्हटल्यानंतर आपल्याला घरी जायला हवं, एवढ्या जणांचं इथे काय काम आहे, चल इंद्रा. असं म्हटल्यानंतर इंद्रा जो आहे तो आईला बोलतो की नाही आई, मी घरी येणार नाही, जोपर्यंत राणी शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही, कारण मला तिच्याशी बोलायचे, तिने माझ्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात टाकला, मी तिला सोडून कुठेही जाणार नाही. तर त्यावेळी आई जी आहे ती बोलते की अरे इंद्रा, आता ती बरी आहे आणि तू इथे राहून काय करणार आहेस, हे बघ आता तू घरी चल. आणि त्यानंतर इंद्रा जो आहे तो आईला बोलतो की नाही आई, तुम्हाला जायचं आहे ना तुम्ही जा, पण मी नाही येणार. तर त्यानंतर इंद्रा जो आहे तो सगळ्यांना सांगतो तुम्ही सगळेच घरी जा, इनफॅक्ट मी इथे थांबतो. तर त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की ठीक आहे इंद्रा, तू इथे थांब आणि काळजी घे. तर सगळेजण जातात, पण राणीची आई आणि बाबा दोघेही जण तिथेच थांबतात. आई बोलते की जावई बापू, मला घरी जाऊन काही बरं वाटणार नाही, जोपर्यंत माझ्या राणीला बरं वाटत नाही तोपर्यंत मला इथे थांबू द्यात. त्यावेळी इंद्रा बोलतो की नाही काकी, तुम्ही जा, मी राणीची व्यवस्थित काळजी घेईल. तर आता तो त्या दोघांनाही पाठवून देतो. इकडे उर्मिला जी आहे घरी येताच नाटकं करू लागली. घरी येताच ती सोफ्यावरती बसते आणि रडू लागते मोठमोठ्याने. तेवढ्यात इंद्राची आई जी आहे ती विचारू लागते की अगं उर्मिला, अगं काय झालंय नेमकं तुला, तू अशी का रडतेस? त्यावेळी उर्मिला जी आहे ती बोलते की आई, आज मी खूप हर्ट झाली आहे. तर त्यावेळी आई त्याचं कारण विचारते. उर्मिला बोलते की आज इंद्रा भाऊजीने विक्रांतची कॉलर पकडली राणीसाठी आणि विक्रांतची चूक नसताना त्याची कॉलर पकडली. विक्रांतची काही इज्जत वगैरे आहे की नाही? विक्रांत मोठा आहे इंद्रा इंद्रा भाऊजींपेक्षा, तरीसुद्धा इंद्रा भाऊजी त्याच्याशी असे वागले आणि हे सगळं पाहून मला खूप वाईट वाटलं. एक बायको आपल्या नवऱ्याचा अपमान कधीच सहन करू शकत नाही. मला सांगा आई, असं काही झालं असतं तर तुम्हाला सहन झालं असतं का? त्यावेळी आई जी आहे ती बोलते की हो उर्मिला, रागाच्या भरात इंद्राकडून झालं ते सगळं, पण तू मोठी आहेस ना, तू समजावून घे. तर त्यावेळी उर्मिला जी आहे ती फार भडकलेली असते. ती बोलते की आई, प्रत्येक वेळी आम्हीच का समजून घ्यायचं? मला सांगा, आम्ही मोठे आहोत पण तरीसुद्धा आम्हीच समजून घेतो आणि अशा प्रत्येक वेळी किती वेळा आम्ही समजून घ्यायचे, तुम्ही सांगा ना. तर आता इथे विक्रांत जो आहे तो उर्मिलाचं नाटकं पाहून खरं तर त्याला आश्चर्य वाटतं, या उर्मिलाने अचानकच हे नाटक सुरू केलेलं असतं. पण आता हा जो विक्रांत जो आहे तो तसाच आव आणतो आणि बोलू लागतो, खरं तर मलाही आज खूप हर्ट झालंय, इंद्राने जे काही केलं आहे ते पाहून खूप वाईट वाटले मनाला.
असं वाटतंय की खरंच या घरात दुजाभाव होतोय. तर त्यावेळी उर्मिला जी आहे ती आणखीनच बोलू लागते की हो, हे बरोबर आहे आणि नेहमीच आम्ही मागे हटतो, पण असं का, प्रत्येक वेळी का आमच्यासोबत असं होतं? तर आता हे ऐकून आबांनाही खरं तर वाईट वाटतं. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की हे बघ विक्रांत, इंद्राकडून जे काही झाले ते रागाच्या भरात झाले. त्यावेळी उर्मिला जी आहे ती आईंना विचारते, आई मला सांगा, अशाच रागाच्या भरात इंद्रा भाऊजी तुम्हाला बोलले असते तर तुम्हाला चाललं असतं का हे सगळं? हे असं ऐकल्यानंतर आई जी आहे ती शांतच उभा राहते. त्यानंतर आता इकडे विक्रांत जो आहे तो पुन्हा आबांना सांगू लागतो की आबा, प्रत्येक वेळी मी समजून घेतो, पण मला पण हर्ट होतं ना, मलाही आणि आम्हा दोघांनाही आज खूप हर्ट झालं, कारण आज इंद्राने सगळ्यांसमोर माझा अपमान केला. त्यानंतर आबा जे आहे ते विक्रांतचा चेहरा पाहून म्हणतात की हे बघ विक्रांत, मी कधीच तुमच्या दोघांमध्ये दुजाभाव केलाच नाहीये. विक्रांत, तुला असं वाटतंय ना इंद्राने खूप मोठी चूक केली आहे, हे बघ त्या चुकीची माफी मी मागतो. आबा जे आहे ते विक्रांतसमोर हात जोडून माफी मागू लागतात. त्याचवेळी विक्रांत जो आहे तो नाटकं करू लागतो. हे पहा आबा, तुम्ही माफी मागायची काहीही गरज नाही, तुम्ही एवढं बोललात ते माझ्यासाठी खूप आहे. विक्रांत लगेच आबांचे हात पकडतो आणि त्यांना मिठी मारतो. इकडे इंद्रा जो आहे तो राणीसाठी इथेच तिच्या शेजारी बसलेला असतो हॉस्पिटलमध्ये. राणी तू ये ना ग शुद्धीवर. इंद्रा तिच्याशी बोलत असतो. उठ ना ग, मला तुझ्यासोबत लॉंग ड्राईव्हला जायचंय, आपण खूप काही प्लॅन केलं होतं, उठ ना ग राणी, पटकन ये ना शुद्धीवर, मी तुझी वाट पाहतोय, असं सगळं इंद्रा बोलत असतो. इकडे मालती जी आहे ती झोपण्याच्या वेळी विचार करत असते. आज इंद्राने जे काही राणीसाठी केले ते सगळं चुकीचं होतं. इंद्राने त्या राणीसाठी विक्रांतवर हात उचलला, आपल्या माणसांवर. तर आता इथे आबा जे आहे ते मालतीला विचारतात की काय, कसला विचार चाललाय? त्यावेळी मालती जी आहे ती बोलते की माझा हाच विचार चाललाय, या राणीसाठी इंद्राने आज विक्रांतवर हात उचललाय, त्या मुलीसाठी. तर आता आबा जे आहे ते बोलतात की हे बघ मालती, तू हे एक विसरती आहेस, राणीने आपल्या इंद्राचा जीव वाचवलाय, तू हे कसं काय विसरू शकतेस? आणि त्याचमुळे आपला इंद्रा राणीसोबत आहे आज. राणीबद्दलचं हे जे काही तुझं मत आहे ना ते पटकन बदलून टाक, राणी अशी नाहीये. तर त्यावेळी मालती जी आहे ती बोलते की हे पहा, ते राणीबद्दलचं मत तुम्ही बदला, मी नाही बदलू शकत. एक दिवस तुम्हालाही कळेल की ती राणी कशी आहे. त्यानंतर आता इकडे इंद्रा जो आहे तो हॉस्पिटलमध्ये फेऱ्या मारत असतो. राणी शुद्धीवर कधी येईल याचीच वाट पाहत असतो. त्याचवेळी आता राणी जी आहे ती हळूहळू हलू लागते आणि आता इंद्राला समोर पाहताच राणीला कळते की इंद्रा सर रात्रभर जागलेले आहेत तिच्यासाठी. ती मनातच म्हणते की हा माणूस माझी किती काळजी घेतो. एक वेळ होती तो माणूस माझ्याकडे पाहायलाही तयार नव्हता, पण आज आज ते माझ्यासाठी रात्रभर जागलेत.
तर आता इंद्रा फेऱ्या मारत असतानाच राणीकडे पाहतो. त्याचं लक्ष राणीकडे जातं आणि तिला शुद्धीवर येताना पाहून त्याला प्रचंड आनंद होतो. राणी, तू शुद्धीवर आलीस? तर लगेचच असं म्हणत तो डॉक्टरांना आवाज देतो आणि डॉक्टर लगेचच धावत येतात आणि त्याचवेळी राणीला चेक करू लाग लागतात आणि डॉक्टर राणीला प्रश्न विचारू लागतात की आता तुम्हाला दम वगैरे लागतोय का? तर राणी सगळ्या प्रश्नांचे उत्तर देते, पण राणीला कसलाही त्रास होत नसतो. त्यावेळी डॉक्टर बोलतात की आता आपलं पेशंट खतऱ्याच्या बाहेर आहे. त्याचनंतर आता इथे हे ऐकून इंद्रालाही खूप बरं वाटतं. आता डॉक्टर जातात आणि रा राणीशी इंद्रा गप्पा मारत बसतो. तू कशी आहेस, तुला बरं वाटतंय ना, तू आराम कर वगैरे सगळं काही तिला सांगत असतो. आणि त्यानंतर त्याला आठवतं की राणीला आपण हे विचारलं पाहिजे की हे झालं कसं काय. त्यावेळी राणी जी आहे ती इंद्राला सांगू लागते. राणी घडलेला सगळा प्रकार सांगते. ती जेव्हा ती फाईल वाचत असते त्यावेळी तिला एक माणूस दिसतो आणि त्याच माणसाचा पाठलाग करत ती बाहेर जाते आणि गेल्यानंतर त्याच माणसाने तिला त्या खोलीमध्ये बंद केलं, हे सगळं ती त्याला सांगते. आणि राणी त्यावेळी बोलते की इंद्रा सर, हे सगळं खूप भयंकर आहे आणि हे थांबवलं पाहिजे. त्यावेळी इंद्रा बोलतो की हो राणी, तू याची काळजी करू नकोस, तू उद्या घरी येईपर्यंत या सगळ्याचा तपास लागला जाईल, तू फक्त आराम कर. राणी जी आहे ती इंद्राला बोलते की तुम्ही रात्रभर खूप थकला असाल, जा आता तुम्ही आराम करा, माझी तब्येत आता ठीक आहे. त्यावेळी इंद्रा बोलतो की नाही, मी इथेच थांबणार, मी कुठेही जाणार नाही. जसा तिथे हल्ला झाला इथे होऊ शकतो. त्यावेळी राणी बोलते की नाही इंद्रा सर, इथे असलं काहीही होणार नाही. इकडे आता पुढील भागात राणीसाठी चिऊ जी आहे ती टिफिन घेऊन आलेली असते, पण राणी इंद्रा सरांची वाट पाहत असते. त्यावेळी चिऊ जी आहे ती बोलते की काय झालं, तू दादाची वाट पाहतेस ना? त्यावेळी आता राणी जी आहे ती बोलते की नाही नाही. त्यानंतर आता इकडे इंद्रा जो आहे ऑफिसमध्ये आल्यानंतर त्या माणसाला विचारत असतो की हे सगळं झालं कसं काय. त्यावेळी इंद्राला डाऊट त्या माणसावर येतो आणि त्याचनंतर तो माणसाला जाब विचारल्यानंतर तो माणूस डायरेक्ट विक्रांतचं नाव सांगून देतो. तर अशा प्रकारे विक्रांतचा चेहरा इंद्रासमोर आणि आबांसमोर येणार. तर अशाच मालिकेच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching.